नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक अमोल सायंबर आजच्या या मास्टर माइंड ट्रिक्समध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण वयवारीवरचा प्रश्न पाहणार आहोत. पहा, पूनम व सोनम यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर पाचास तीन आहे. आठ वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास पाच होते, तर पूनमचे आजचे वय किती? तर अशा वेळेला काय करायचं आहे, नंतरच्या गुणोत्तरातला फरक, पाचमध्ये आणि सातमध्ये कितीचा फरक आहे, दोनचा फरक आहे, दोन गुणिले त्याच्यानंतर वर्षापूर्वी असेल किंवा वर्षानंतर असेल ते लिहायचं. किती वर्षापूर्वी आहे, आठ वर्षापूर्वी. आणि त्यानंतर ज्याचं वय विचारलंय त्याचं वय, वय कुणाचं विचारलंय, पूनमचं विचारलंय, कधीचं विचारलंय, आजचंच विचारलंय. बघा आजचं वय विचारलंय, इथं आजच्या वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे. पूनमच्या वयाचं गुणोत्तर किती येतंय, पाच येतंय, मग इथं लिहिलं आपण पाच. आणि त्याच्यानंतर छेदस्थानी काय करायचं, यांच्या गुणोत्तराच्या तिरकस गुणाकारातील फरक, म्हणजे इथं बघा सातास पाच आणि इथलं गुणोत्तर काय आहे पाचास तीन, यांच्या तिरकस गुणाकारातला फरक म्हणजे पाचा पाचा पंचवीस आणि इथं सात त्रिक एकवीस, याच्यातला फरक किती आला तर चार. हे चार लिहायचे छेदस्थानी आणि क्रिया करून घ्यायची. बघा चार एक चार, चार दुने आठ, बे दुने चार आणि चारा पंचे वीस. अशा पद्धतीने पूनमचे आजचे वय किती तर वीस वर्ष. आता याच पद्धतीने तुम्ही या शॉर्टकट ट्रिक्सने हा प्रश्न सोडवायचा आहे. धन्यवाद.